गणेशोत्सव पूर्वी इचलकरंजीतील रस्ते दुरुस्ती व सीसीटीव्ही सुरू करण्याची मनसेची मागणी. इचलकरंजी येथील गणेशोत्सव काही दिवसांवर आलेला असताना शहरातील रस्त्यांची बकाल अवस्था आणि बंद पडलेले सीसीटीव्ही कॅमेरे यामुळे नागरिकांच्या सुरक्षिततेसह वाहतुकीची समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. गणेश चतुर्थीच्या काळात शहरात मोठ्या प्रमाणावर गणपती व हलत्या देखाव्यांसाठी गर्दी होते. अशावेळी समाजकंटकांकडून उपद्रव होण्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे. त्यामुळे शहरातील सर्व बंद असलेले सीसीटीव्ही कॅमेरे तात्काळ सुरू करावेत, अशी आग्रही मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने करण्यात आली आहे. तसेच शहरातील प्रमुख मार्गांसह अनेक गल्ल्यांतील रस्ते खड्ड्यांनी भरलेले आहेत. गणपती आगमन व विसर्जन काळात भाविक आणि वाहनधारकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागू नये, यासाठी येत्या 8 दिवसांत तातडीने रस्ते दुरुस्त करण्याची मागणी करण्यात आली. या मागणीसाठी मनसेच्या कार्यकर्त्यांनी महापालिकेच्या दारात अनोखे आंदोलन केले. कार्यकर्त्यांनी अंगावर गणपती बाप्पा येत आहेत असे पोस्टर घालून पालिकेच्या दारात प्रवेश केला. नंतर अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मनसे शहराध्यक्ष रवी गोंदकर, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र निकम, शहर उपाध्यक्ष नितीन कटके, संदीप पवार, विद्यार्थी सेनाध्यक्ष रोहित कोटकर, अभिषेक सारडा, प्रथमेश माने, विशाल गोसावी, मारुती वंजुरे, प्रमोद परीठ, रामा बागलकोट, श्याम येशाल, सौरव चव्हाण, निलेश पाटील, मारुती जावळे, महिला आघाडी अध्यक्ष रसिका साळुंखे, शेरिया शेळके आदी उपस्थित होते. मनसेने चेतावणी दिली की रस्ते दुरुस्ती व सीसीटीव्ही सुरू करण्याचे काम तातडीने न झाल्यास महापालिका प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलन छेडले जाईल.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.